नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर आज झाला मदर्स डे, बरोबर आहे का? तर प्रत्येकाने आपापल्या आईचं स्टेटस ठेवले तर कोणी स्वतःचं ठेवलं तर, पण प्रत्येकाला आपली आई प्रिय आहे हे मात्र आज समजलं. पण प्रिय आहे, पण ते तुम्ही आईसमोर कधी व्यक्त करून दाखवता का की आई मला तू खूप आवडते, मला तुझ्याशिवाय या जगात दुसरं कोणी आपलं असं वाटत नाही, असं कधी तुम्ही आईला बोललाय का? अजिबात नाही बरं का. कारण असं तुम्ही आईला म्हणत नसता, पण असं कधीतरी आपल्या आईला जवळ घेऊन हातात हात घेऊन कधीतरी बोलत जावा की आई तू आहेस म्हणून मी आहे, असं कधीतरी आपल्या आईला म्हणत जावा, स्वतःच्या आईला. आणि आईचं पण हृदय भरून आलं पाहिजे की आपलं बाळ एवढं प्रेमानं बोलतंय. आणि तुम्ही कधी आईच्या डोळ्यात बघितलंय का? कितीही तुम्ही मोठा असाल तर तुमच्या आईच्या डोळ्यात बघा, तुम्ही केवढं दिसता. त्यामुळं आईच्या समोर हे आपण कितीही मोठं हो, कर्तृत्वान हो, काही पण करो, नोकरीला लागो, किती पण तुम्हाला चाहे पगार असो, पण आईपेक्षा कधी मोठं व्हायला जाऊ नका बरं का. कारण नेहमी आईच्या डोळ्यात बघत जावा, कधीतरी आपल्या आईच्या समोरून डोळ्यात कधीतरी जवळ जाऊन बघत जावा, तिच्या डोळ्यामध्ये काय दिसतंय, तिला काय हवं आहे, आपल्याकडून तिच्या काय अपेक्षा आहेत. नुसता आईचं स्टेटस ठेवलं आणि आईचा फोटो डीपीला लावला म्हणजे आईचं मी करतो, म्हणजे आईवर प्रेम करतो आणि आईला जे सांभाळायचं कर्तव्य आहे ते मी पार पाडतो, असं अजिबात नाही बरं का. आणि मला एक सांगायचं आहे सगळ्यांना की प्रत्येकाच्या घरात, आता आमच्या पण गावात आहे, पण त्याच्यावरती मी काय म्हणजे माझं काही म्हणजे कोणी ऐकत नाही हो, म्हणून मला आज व्हिडिओ बनवायचा वाटला. कारण आपल्यामुळं काहीतरी एक चार जरी मुली, 10पैकी एक जरी मुलगी म्हणजे माझ्यासारखी एक बहीण जर सुधारली तर बऱ्याचपैकी तिच्यामुळं दुसरी पण कोणीतरी सुधारेल. म्हणून आज मी व्हिडिओ बनवत आहे बरं का. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि मी जे बोलते ते बरोबर आहे की नाही हे पण मला कमेंट करून सांगत चला बरं का. तर आता आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, कोणाकोणाला दोन मुलं आहेत, कोणाकोणाला एक मुलं आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या जे जीवनात जे आहे नाही ते प्रत्येकांच्या आजूबाजूला तसे असतात आणि प्रत्येकाच्या घरात पण माणसं असतात, बरोबर आहे का. तर दोन मुलं असल्या ठिकाणी काय होतं माहिती आहे का, त्यातल्या दोन्ही पण सुनांना वाटत असतं की माझ्या सासूला, दोन्ही नाही एकीला तरी वाटत असतं, पण त्यातून पण झालं तर दोघींना पण तसंच वाटत असतं. जसं मी सांगते आता ऐका. तर तिला काय वाटत असतं माहिती आहे का, माझ्या सासूला माझ्या बारक्या जावचीच लई मया येत्या, माझी काही मयाच येत नाही, आमच्यावर त्यांचा जीवच नाही असं म्हणत असतात. आणि त्यांना सारखं माझा रागराग करतात, मला चांगलं बोलत नाहीत, असं प्रत्येक मुलींचं मी ऐकलं आहे तोंडावरून, बरोबर आहे का.
तर असं तुम्हाला वाटतं का की आपली सासू फक्त त्या जावावरच प्रेम करते आणि माझ्यावर प्रेम करत नाही? आणि ज्या ठिकाणी एक आहे तिथं तर बोलूच नका, तिथं मग काय मी एकटीच आहे, पण मला तसं वाटत नाही बरं का. कारण आपल्या सासूचं जेवढा आपल्यावर राग करत असते ना, त्याच्या दुप्पट आपल्यावर प्रेम असतं, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे प्रत्येक सुनेनं बरं का. कारण सासूला जर राग येत असता आपला, आपला जर तिरस्कार करत असती, तर त्यांनी आपल्याला एवढं खर्च करून आपल्याला बघाय आली नसती, एवढं पैसे घालून त्यांनी मुलाचं लग्न लावून दिलं नसतं ना. जर तुम्हाला जर त्यांना बघू वाटत नसतं, तुम्हाला तुमचा जर लय राग येत असता, तर एवढं कौतुकानं तुम्हाला बघाय आले, वटीत नारळ घातला, तुमचं लग्न लावलं, एवढा चांगला सोन्याचा संसार चाललेला, त्यांना फक्त संसार तुमचा सुखाचा चाललेला बघायचा आहे. आणि संसार सुखाचा चाललेला बघण्यासाठी फक्त आपणच सुखानं राहावं आणि त्यांना कुठे पण टाकून द्यावं असं नसतो. ज्यांनी आपल्यासाठी कष्ट केलेलं असतं, ज्यांनी आपल्यासाठी रात्रीचे दिवस केलेले असतात, त्यांचं पण काहीतरी आपण आपलं जे कर्तव्य आहे ते प्रत्येकानं आपापलं कर्तव्य पार पाडायचं असतं. जसं आई वडिलांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं असतं की मुलाला लहानाचं मोठं करायचं आणि त्याचं नोकरीला लावायची, नंतर त्याचं लग्न करायचं, हे आईवडिलांचं कर्तव्य असतं. मग आता एका मुलाचं कर्तव्य काय असतं माहिती आहे का? तर ज्या आईवडिलांनी आपल्यासाठी एवढे कष्ट घेतलेत, फक्त त्या आईवडिलांना अजिबात कधी विसरत जाऊ नका. त्यांना नेहमी आधार देत चला, त्यांची नेहमी इज्जत करत चला. चाहे तुम्ही कितीही मोठं व्हावं, पण आईवडिलांच्या शिवाय मोठं होऊ शकत नाही, कळलं का? त्यामुळं फक्त आपल्या आईवडिलांचा आदर करत चला. आणि मला मुलींना सांगायचं, अगं दिदे, असं अजिबात नसतं की तुला तुझी सासू ओरडते म्हणून तू असं समजून घेऊ जाऊ नको की माझ्यावर त्यांचं प्रेमच नाही, ते माझ्यावर म्हणजे माझ्यावर खुश नाहीत, असं अजिबात समजून घेत जाऊ नको. जेव्हा आपली सासू आपल्यावर काहीतरी रागवते, आता माणूस म्हटल्यानंतर चूक ही होतच असते, बरोबर आहे का? कारण प्रत्येक जन्माला माणूस आलेला आहे, त्याच्या हातून काही ना काही चूक घडत असते, बरोबर आहे का? चाहे तू असो किंवा मी असो, तर प्रत्येकाची चूक होत असते. तर चुकीला जेव्हा आपण चुकी करतो ना, तेव्हा आपल्याला दाखवून दिली पाहिजे. आपण जर चूक करतोय तर काय चुकलंय हे दाखवून देणारं पण आपल्या आयुष्यात एकतरी व्यक्ती पाहिजे. एकतरी कसं आपल्याला जन्मापासून ते मृत्यूपर्यंत देवाने गुरु दिलेत. गुरु माहिती आहे का? जन्माला आल्या आल्या आपली आई असते. नंतर जन्माला आल्या आल्या म्हणजे जेव्हा आईच्या पोटात असतो तेव्हा देव असतो. जन्माला आल्यानंतर आपली आई असते. जेव्हा आपण शाळेत जातो तेव्हा आपला शिक्षक असतो. आणि जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा का नाही आपली सासू आणि सासरा हे पण आपल्या आईवडिलासारखे गुरु आहेत बरं का. कारण जसं आपल्याला आई आपण काहीतरी चुकली लहानपणापासून, जसं आपली आई आपल्याला वळण लावत असते, असं नाही असं करायचं, असं बोलायचं, असं चालायचं, मोठ्या माणसांशी असं वागायचं, जसं आपली आई सांगत असते तसं आपली सासू पण काय सांगत असते माहीत आहे का? संसार कसा करायचा संसार म्हणजे काय, घरात कसा नीटनेटकेपणा ठेवायचा, काटकसर कशी करायची. फक्त जर तुम्ही सासूच ऐकत असाल तर तुम्ही आयुष्यात कधीही छोटं राहणार नाही, नेहमी मोठ्या पदावरच जाऊ शकता. कारण जी सून आपल्या सासूच्या आज्ञा मोडत नाही त्या सुनला आयुष्यभर कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही. हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवत जावा. आता तुम्हाला वाटतं ती तिच्या मुलीला जसं बोलते तसं मला बोलत नाही. अरे देवा, आपण जर आपल्या आईला आपली आई कशी बोलते आधी बघत जावा आपल्या सुनासोबत आणि मग विचार करत जावा. कारण सून म्हणजे सासूची फक्त सून नसते, तिनं जेव्हा आपलं लग्न झालं असतं तेव्हाच आपल्याला मुलगी पण मानलेलं असतं. कारण आपली आईसुद्धा आपण आईच्या मनासारखं वागत नसेल तर आपली आईसुद्धा आपल्याला नीट बोलत नसते. आपली आई म्हणत असते जा इथून निघून कुठंतरी, बरोबर आहे का? मग ती पण एक सासू आहे, तिला पण एक अधिकार आहे, तिनं पण एक आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, आपल्या घरात मुलगी सून लक्ष्मी म्हणून आणलेली असते तर त्या लक्ष्मीनं आपल्या मनाप्रमाणे राहावं म्हणून त्यांची अपेक्षा असते फक्त आपल्या मनासारखं राहायचं. तर तुम्हाला पण वाटतं असेल की माझं मन कुठं ठेवायचं, पण आपण जर त्यांच्या मनासारखं राहिलो, आईच्या म्हणजे आपल्या सासूच्या मनासारखं जर राहिलो म्हणजे त्यांच्या अपेक्षा जास्त काय नसतात बरं का. फक्त काम चांगलं करणे आणि व्यवस्थित टायमाला काम करायचं हे त्यांना वाटतं असतं. आणि म्हणजे संस्कार, सगळ्यात भारी संस्कार मला तर वाटते बघा, माझ्या सासूचे जे संस्कार आहेत ना ते खूप चांगले आहेत. कारण त्यांच्या संस्कारामुळे तर मी आज एवढे पुढे गेलेले आहे आणि मी असं बोलू शकते ते म्हणजे फक्त माझ्या सासू आईमुळं. आई म्हणजे माझी सासू म्हणजे माझी आत्याच आहे, पण त्यांच्यामुळेच मी आज सगळं बोलू शकते. कारण त्यांच्यामुळेच मला जग कसं आहे कळालं आणि माणसात कसं वावरायचं ते आपल्या सासूच शिकवत असते बरं का. कारण त्यांच्या सल्ल्यानुसार नेहमी जात चला. जसं शाळेत आपल्याला शिक्षक सांगत असतात, शाळेत शिक्षक आपल्याला जसं शिकवत असतात धडं, तसं सासू पण आपल्याला संसाराचा धडा शिकवत असते. हे नेहमी लक्षात ठेवत जावा. आणि तुम्ही म्हणता सासूचं माझ्यावर प्रेमच नाही, ती मला बोलतच नाही, नीट भांडते, नुसता भांडते. पण भांडण करते एखादी व्यक्ती जर आपल्याला सारखं भांडते तर आपण त्या समोरच्या व्यक्तीतले दोष शोधायचं नसतात कधीच बरं का. कारण दोष कुठं आहे तो आपण शोधला पाहिजे. कारण दोष हा आपल्यामध्ये असतो. जर आपल्याला जर सगळे जर चुकीचं समजत असतील तर आपण लक्षात ठेवायचं की कारण ती समोरची व्यक्ती चुकीची नसते, तर आपण चुकलोय कुठं हे नक्की आपल्याकडे वळून बघायचं असतं. कारण आपल्याला जेव्हा सगळे जर वाईट म्हणत असतील तर आपण स्वतःला चांगलं समजायचं नाही. कारण आपण खरंच वाईट आहोत हे आपण आधी आपल्यामधले वाईट गुण काढून टाकले पाहिजेत आणि मग विचारलं पाहिजे स्वतःला की मी चांगली आहे का वाईट आहे. कारण आपल्यामध्ये सगळ्यांना सांभाळून घेण्याची क्षमता पाहिजे. आणि घर चालणं म्हणजे एका मुलीमुळं घर चालत असते बरं का. जर मुलगी सुसंस्कृत शिकलेली आणि एक म्हणजे सहनशीलता, प्रत्येक मुलीमध्ये एक सहनशीलता पाहिजे. जशी अगरबत्ती देवाऱ्यावर लावली जाते आणि तिचा दरवळ पूर्ण अंगणात दरवळतो, बरोबर आहे का? तर अगरबत्तीसारखं आपणही मुलींनी राहिलं पाहिजे. कारण अगरबत्ती फक्त देवाऱ्यावर देवासाठी लावत नसतात, तर आपल्याला आवडते म्हणून वास चांगला येण्यासाठी, दरवळ फ्रेश राहण्यासाठी लावतात ना, तसं आपणही अगरबत्तीसारखं पूर्ण घरचं वातावरण फ्रेश ठेवायचं आणि सगळ्यांना जितकं हसवता येईल, आनंदी ठेवता येईल तेवढं आनंदी ठेवायचं. बास एवढं करत चला. आणि आपल्याकडं आपल्याला काय कमी आहे हे कधी बघत जाऊ नका, कारण आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहत जावा. आणि सांगायचा प्रश्न की माझ्या ज्या इच्छा अपेक्षा, कारण आपल्या ज्या सगळ्या ज्या इच्छा असतात, आपल्या ज्या अपेक्षा असतात ना, त्या कधीच पूर्ण होत नसतात. भले कोणी कितीही मोठं असू दे, सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण होत असतात असं अजिबात नाही, कळलं का? कारण प्रत्येकाच्या इच्छा काही ना काही अपुऱ्याच राहत असतात. त्यामुळं जे आपल्याकडे आहे त्यात समाधानी राहा आणि आपल्या सासू सासऱ्यांना प्रेमाने बोला. आणि त्यांच्याशी आपण जर त्यांनी काही जरी बोललं तर फक्त आपण शांत राहायचं, अजिबात पाठीमागे बोलायचं नाही. आणि एवढं मात्र करून बघा, आपलं तोंड सांभाळलं ना सगळं व्यवस्थित चालतं. फक्त आपण तोंड सांभाळून बोलत जावा, बोलताना विचार करून बोला, बोलून विचारात पडू नये हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं आणि संसार मस्त सुखाचा थाटायचा. चला मग सर्वांना कसं वाटतं याच्याबद्दल नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी जे बोलते एवढं जरी प्रत्येक मुलीनं, माझ्या दिदीनं जर लक्षात ठेवलं ना, कुठल्याच घरात आईवडिलांविरुद्ध आईवडिलांना वेगळं राहण्याची वेळ येणार नाही बरं का. आणि शक्यतो तुम्ही आईवडिलांना वेगळं काढू नका प्लीज.